pandharpur शहरातील विकास आराखड्याबाबत आता नागरिकांसाठी माढाचे विधानसभेचे आमदार अभिजीत आबा पाटील यांनी उडी घेतली असून नागरिकांना एक त्यांनी आवाहन केले आहे. येत्या तीस मे पर्यंत पंढरपुरातील बाधित नागरिकांनी पंढरपूर नगरपालिकेत आपली हरकत नोंदवावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. सदर बैठकीमध्ये पंढरपूर शहरातील आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी प्रारूप आराखड्यामध्ये ज्या लोकांना अडचणी आहेत अशा अडचणी लेखी स्वरूपात नगरपालिकेत जमा कराव्यात असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले आहे. पाहुयात यावेळी अभिजित पाटील हे काय म्हणत आहेत.
आज आपले पंढरपूर शहरातील सर्व सहकारी आम्ही सर्वजण एकत्र बसून त्या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेनं जो प्रारूप आराखडा त्या ठिकाणी प्रसिद्ध केला आहे, त्याच्यावरती तीस एक मेपर्यंत हरकती नोंदवणे आवश्यक आहे. मग काही ठिकाणी रस्ता रुंदीकरण केलं आहे, अनावश्यक ठिकाणी आरक्षण टाकलेत आणि ज्या गोष्टी त्या ठिकाणी काही जणांवरती जाणून बुजून आरक्षण टाकलेत, काही जणांवरती बदल केलेत, अशा ठिकाणी आपण प्रत्येकाने नागरिकांनी वैयक्तिकरित्या नगरपालिकेमध्ये आपली हरकत नोंदवणं गरजेचे आहे आणि आपण लवकरात लवकर आपली हरकत नोंदवा आणि ज्याला ज्याची काय अडचण येते त्यांनी त्या ठिकाणी आपल्या कार्यालयाशी संपर्क करावा, आपल्या सर्व नेते मंडळी, नगरसेवक, आजी माजी यांच्याशी संपर्क करावा आणि आपली हरकत मात्र तीस तारखेच्या आत नोंदवावी, जेणेकरून आपल्यावर अन्याय होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही आपल्या पाठीशी आहोत. ज्याच्यावर अन्याय होणार असेल, ज्याच्यावर त्या ठिकाणी पूर्णच भूमिहीन होणार असेल, याच्या पाठीशी आम्ही उभा राहून या प्रारूप आराखड्याला त्या ठिकाणी विरोध करून जे आवश्यक बदल आहेत ते करून घेण्यासाठी आम्ही स-, त्या ठिकाणी आपल्या पाठीशी आहोत. आपण सगळ्यांनी आपली हरकत नोंदवणे अत्यंत महत्त्वाचे. आपली हरकत तीस तारखेच्या आत वैयक्तिक आपण अर्ज करून नोंदवावी आणि त्याची पोच घ्यावी, जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला चर्चा करून ह्यातून मार्ग काढता येईल. आपण सगळ्यांना या निमित्तानं आव्हान करण्यात येते.